नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंचवीस फेब्रुवारी वार मंगळवार रोजी कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आंदरसुल आवक पाच हजार, किमान दर पाचशे, कमाल दर चोवीसशे सहासष्ट, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक तीन हजार पाचशे, किमान दर अठराशे, कमाल दर सत्तावीसशे दोन, सर्वसाधारण दर चोवीसशे तीस रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक चौदा हजार, किमान दर पाचशे पन्नास, कमाल दर सव्वीसशे सत्तर, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल. कळवण आवक चार हजार दोनशे पन्नास, किमान दर तेराशे पन्नास, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये क्विंटल. मनमाड आवक चार हजार, किमान दर चारशे, कमाल दर चोवीसशे नव्वद, सर्वसाधारण दर एकवीसशे रुपये क्विंटल. देवळा आवक तीन हजार एकशे पन्नास, किमान दर नऊशे पन्नास, कमाल दर पंचवीसशे स पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे आवक पंधरा हजार दोनशे चौसष्ट, किमान दर चौदाशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक वीस हजार नऊशे, किमान दर सातशे, कमाल दर सव्वीसशे नव्वद, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये क्विंटल.